गेली 40 वर्ष माओवाद्यांच्या संघटनेत महत्त्वाच्या भूमिकेत असलेला रेड कॉरिडॉरचा महत्त्वाचा चेहरा, ज्याने माओवादी संघटनेच्या विस्तारासह माओवाद्यांच्या संघटनेच्या एक वेगळ्या पद्धतीच्या धोरणांना तयार करणं, माओवादी साहित्याची निर्मिती करणं, या सगळ्या गोष्टीमध्ये भूमिका बजावणारा मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनूने आज आत्मसमर्पण केलं आहे. माओवाद्यांना सुरक्षा दलांकडून मोठ्या प्रमाणात हादरे बसत असले तरी आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा हादरा आहे, कारण भूपती उर्फ सोनू हा माओवाद्यांचा बौद्धिक चेहरा आहे. कारण ज्या पद्धतीनं माओवादी संघटनेची एक दिशा पीपल्स वॉर ग्रुपच्या माध्यमातून 1975 नंतर सुरू झाली होती, 1980 पासून महाराष्ट्रात सिरोंचा दलम, अहेरी दलम, पेरमिली दलम या सगळ्या दलमची निर्मिती करून गडचिरोली जिल्ह्यात संघटनेचा विस्तार करण्यामध्ये भूपतीनं बौद्धिकदृष्ट्या महत्त्वाची भूमिका बजावली. त्याच्यातूनच अतिदुर्गम भागातल्या आदिवासी बहुल भागात माओवाद्यांना एक मोठा जनाधार तयार झाला. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चेतना जननाट्य मंडळी असेल, जे सांस्कृतिक पथक आहे माओवाद्यांचं, त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जनतेच्या समोर जायला पाहिजे माओवाद्यांनी ते असेल, किंवा वेगवेगळे सरकारच्या संदर्भातल्या येणाऱ्या सरकारच्या नव्या निर्णयाच्या संदर्भातले माओवादी संघटनांची प्रतिक्रिया तयार करणे, माओवाद्यांची प्रतिक्रिया सुरक्षा दलांच्या अभियानाच्या विरोधात तयार करणे, या सगळ्यांमध्ये भूपतीने खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. एकूणच भूपतीच्या आत्मसमर्पणाचा जर आपण विचार केला तर या आत्मसमर्पणाची बीजे ही 1 जानेवारीलाच तयार झाली. असा आत्मसमर्पणाचं बीज आज आत्मसमर्पणाचं वटवृक्ष तयार झालं 60 माओवाद्यांचं, त्याचं मूळ जे आहे 1 जानेवारीच्या ह्याच्यात दडलेलं आहे. कारण 1 जानेवारीला भूपतीच्या जीवनात महत्त्वपूर्ण असलेली त्याची माओवादी पत्नी तारक्कानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या समक्ष आत्मसमर्पण केलं होतं आणि तेव्हापासूनच भूपतीच्या आत्मसमर्पणाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र अनेकांना भूपती आज शरण येईल की नाही याची खात्री नव्हती. मात्र भूपतीनं शांतता चर्चा, युद्धविराम, माओवाद्यांकडून शस्त्राचा वापर होणार नाही या भूमिका पुढं केल्या आणि त्यातूनच भूपतीच्या विरोधात माओवादी संघटनेतलं नेतृत्व आक्रमक झालं आणि त्यानंतरच भूपतीची आत्मसमर्पणाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. एकूणच भूपती नेमकं कुठं शरण जाईल याबाबत वेगवेगळ्या चर्चा असताना भूपतीनं महाराष्ट्राची निवड केली, Gadchiroli Police दलाची निवड केली, कारण त्याची पत्नी माओवादी पत्नी तारक्का ही गडचिरोलीत होती आणि त्यामुळे भूपती हमखास या ठिकाणी शरण येणार असं बोललं जात होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूपतीनं एक मोठी अट ठेवली होती, ती म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या समक्षच मी आत्मसमर्पण करेल. आणि भूपतीसारखा माओवाद्यांचा मोठा मेंदू किंवा बौद्धिक चेहरा संघटनेतून बाहेर काढून संघटनेला कमकुवत करणं हे उद्दिष्ट असल्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही त्यासाठी होकार दर्शवला आणि त्यातूनच मुख्यमंत्री Devendra Fadnavis गडचिरोलीत आले आणि त्यांच्या समक्षच या सगळ्या 61 माओवाद्यांचं आत्मसमर्पण झालं. भूपती आता माओवाद्यांच्या संघटनेतून बाहेर पडल्यामुळे माओवाद्यांना मोठा हादरा बसला आहे. एकूणच भविष्यात माओवादी संघटनेच्या हालचाली काय होतील, कशा होतील, त्यात किती माओवादी सक्रिय राहतील, या सगळ्या घडामोडी आता प्रश्नार्थक चिन्ह म्हणून सगळ्यांच्या मनात त्या संदर्भातले वेगवेगळे विचार सुरू आहे. यासाठी आपल्याला काही काळ वाट पाहावी लागेल. मात्र देशातल्या रेड कॉरिडॉरला धक्का देणारी ही घटना Gadchiroli Police आंचं मोठं यश आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्या पद्धतीने Gadchiroli Police आंना पाठबळ दिलं आहे त्यातूनच हे घडलेलं आहे. 60 माओवाद्यांचं आत्मसमर्पण म्हणजे एकेकाळी बँडिट क्वीन फुलनदेवीचं आणि तिच्या सहकाऱ्यांचं जे आत्मसमर्पण झालं होतं तशाच पद्धतीचं हे मोठं आत्मसमर्पण आहे, ज्यामध्ये 60पेक्षा 61 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं, ज्यात बहुतांश माओवादी हे गडचिरोलीमधले आहेत, गडचिरोलीतल्या वेगवेगळ्या कॅडरमध्ये काम करणारे आहेत. त्यामुळे गडचिरोलीतून माओवाद हद्दपार होण्याच्या मार्गावर आहे. किंबहुना देशातला माओवाद मुक्त झालेला गडचिरोली हा पहिला जिल्हा बनला आहे असं आपण म्हणू शकतो. Mahesh Tiwari, news 18 Lokmat, Gadchiroli.